Good evening friends. पुन्हा सर्व विद्यार्थ्यांच्या, पालकांच्या, इतर सर्व मित्र परिवारांच्या सेवेत मी पुन्हा आलेलो आहे. आज पुन्हा आपल्या सर्वांसाठी एक नवीन व्हिडिओ आणलेला आहे. हा आजचा व्हिडिओ देखील दररोजच्या व्हिडिओप्रमाणे नाविन्यपूर्ण असणार आहे, नॉलेजेबल असणार आहे, इन्फॉर्मेटिव्ह असणार आहे आणि आपल्याला आयुष्यभर कामात येईल या दृष्टीने मी नॉलेजेबल हा व्हिडिओ बनवलेला आहे. मग हा आजचा व्हिडिओ असा आगळा वेगळा आहे का? आगळा वेगळा नाही, पण नॉलेजेबल आहे हे सांगू शकतो. सध्याच्या काळामध्ये काय चालू आहे की काही विद्यार्थी जर ट्युशनमध्ये जात असतील, आपण दररोज शाळेत जातो, कॉलेजला जातो, ज्या ज्या ठिकाणी जे जे विषय शिकविले जातात, मग शिक्षक जेव्हा त्या विद्यार्थ्यांना विचारतो की मी शिकवलेलं आपल्याला समजलं का, तर प्रत्येक विद्यार्थी सांगतो, "Yes, I understood." आणि त्याच शिक्षकाने त्याच कॉन्सेप्टवरती किंवा जे काही शिकवलं असेल त्याच्यावर प्रश्न विचारला, त्यावर आधारित प्रश्न विचारला, तर somewhere students are unable to give the answers. त्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी विद्यार्थी असमर्थ असतात. मग याचे कारण काय असू शकतं? The students didn't have a clearance about this concept. ती संकल्पना त्यांना स्पष्ट नव्हती किंवा स्पष्ट नाही. तर विद्यार्थी मित्र, इंग्रजी शिकणारे सर्वजण, सर्वांना या गरिबाची कळकळीची विनंती आहे. येणारा काळ भयानक आहे, येणारी परिस्थिती स्पर्धात्मक आहे, येणारी परिस्थिती चॅलेंजेस घेऊन येणार आहे. मग if you want to be forever in this situation, you must have detail knowledge of particular subject, right? तर त्या अनुषंगाने मी आज आपल्यासाठी एक व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. बऱ्याच शब्दांमध्ये आपण पाहिलं असेल की कधी कधी डबल एफ येतो, लक्षात घ्या. बऱ्याच शब्दांमध्ये कधी कधी डबल एफ येतो, कधी कधी डबल एस येतो, राईट? कधी कधी डबल एल येतो किंवा कधी कधी डबल झेड येतो.
तर आपण एक विद्यार्थी म्हणून आपल्या इंग्रजीच्या शिक्षकाला, मग ते ट्युशनमध्ये शिकवणारे असतील, शाळेमध्ये शिकवणारे असतील किंवा कॉलेजमध्ये शिकवणारे असतील, तुम्ही कधी त्यांना प्रश्न विचारला का की सर, या स्पेलिंगमध्ये डबल एफ का आला, डबल एस का आला, डबल एल का आला, डबल झेड का आला? जर तुम्ही यांच्याविषयी विचारलं नसेल किंवा तुम्ही जर असा प्रश्न विचारला नसेल की इंग्रजीच्या शब्दामध्ये डबल लेटर्स का येतात, काही शब्दांमध्ये सिंगल लेटर आहे, सिंगल लेटर म्हणजे एकच अक्षर आणि डबल लेटर्स म्हणजे दोन अक्षर, जर तुम्ही ते विचारलं नसेल तर जर तुम्हाला एखाद्याने प्रश्न विचारला तर त्यावेळेला आपण उत्तर देऊ शकत नाही, राईट? लक्षात घ्या, double F, double S, double L, double Z किंवा ए टू झेड जी काही 26 अक्षर आहेत, त्या 26 अक्षरांमध्ये जे काही 5 स्वर आहेत, जे 21 व्यंजन आहेत, तर यांच्यापैकी व्यंजनांपैकी कोणतंही अक्षर जर डबल येत असेल तर त्या शब्दामध्ये ते XYZ letters double का आले हे जर आपण विचारलं नाही तर आपण इतरांना गायडन्स कसं करणार? लक्षात घ्या. तर जर समजा शब्दामध्ये जर डबल एफ आला तर मी तुम्हाला सांगितलेलं आहे, बी ला ब म्हणा, सी ला स म्हणा, डी ला ड म्हणा, एफ ला फ म्हणा, जी ला ग म्हणा. तर तुम्ही याला असं वाटणार का फ फ फ फ असं का म्हटलं मी? कारण या एफ चा उच्चार फ आहे, मग इथं दोन वेळा उच्चार आलेला आहे, मग तुम्ही दोन वेळा असं म्हणणार का फ फ किंवा स स किंवा ल ल किंवा ज ज? नाही. जरी एखाद्या शब्दामध्ये डबल एफ आला, डबल एस आला, डबल एल आला, डबल झेड आला तर या दोघ एफ मिळून एकच उच्चार होईल, तो म्हणजे फ. समजा डबल एस आला तर स स म्हणू नका, स स नाही, फक्त स. आणि जोर पण देऊ नका की डबल एफ आहे म्हणून फ नाही, फ. डबल एस आहे म्हणून स असं पण म्हणू नका, सिंपल स. ल ल म्हणू नका, फक्त ल म्हणा. काय म्हणा? ल म्हणा. आणि डबल झेड असेल तर फक्त काय म्हणा? ज म्हणा. Are you getting to what I say? समजतंय ना तुम्हाला मी काय म्हणतोय? हे तुम्हाला कुणीच सांगणार नाही, nobody will explain you.
But learn with the help of me. Clear your concept with my help. With the help of me, I am ready. As a brother, I can help you to improve your English. I can help you to expand your knowledge about English. समजतंय ना? पुन्हा सांगतो, शब्दांमध्ये जर डबल एफ आला तर फक्त फ म्हणा, डबल एस आला तर स म्हणा, डबल एल आला तर ल म्हणा आणि डबल झेड आला तर ज म्हणा. क्लिअर? ओके. आता बघा, लक्षात घ्या, इंग्रजीमध्ये लक्षात घ्या बरं का मी काय म्हणतोय. इंग्रजीमध्ये पाच स्वर आहेत, ए, ई, I, O आणि यू. लक्षात घ्या बरं का, इंग्रजीमध्ये किती स्वर आहेत? पाच. मग या पाचही स्वरांचे अनेक उच्चार आहेत. या पाचही स्वरांचे अनेक उच्चार आहेत, पण ते उच्चार दोन प्रकारचे आहेत. एक आहे शॉर्ट व्हॉवेल साऊंड आणि दुसरा आहे लॉंग व्हॉवेल्स साऊंड. हे समजून घ्या. आता शॉर्ट व्हॉवेल साऊंड्स म्हणजे काय? मराठीमध्ये ऱ्हस्व स्वर. ज्या स्वरांचा उच्चार करण्यासाठी कमी वेळ लागतो, ज्या स्वरांचा उच्चार करण्यासाठी कमी वेळ लागतो त्याला ऱ्हस्व स्वर म्हणतात. त्यालाच इंग्रजीमध्ये शॉर्ट व्हॉवेल साऊंड्स म्हणतात. ज्या उच्चारांना, सॉरी, ज्या स्वरांचा उच्चार करण्यासाठी थोडा जास्त वेळ लागतो त्याला लॉंग व्हॉवेल साऊंड्स म्हणतात. मराठीमध्ये त्याला दीर्घ स्वर म्हणतात. दीर्घ म्हणजे काय? जास्त, थोडं जास्त वेळ लागतो. आणि ऱ्हस्व म्हणजे काय? कमी वेळ लागतो. क्लिअर? मग तुम्ही म्हणणार की सर, तुम्ही डबल लेटर्स शिकवता आहे तर A U, A U, A E I O U हे मध्येच कशाला? हे मध्येच कशाला? याच्यावर तर अवलंबून आहेत ते सगळे. लक्षात घ्या, जेव्हा शब्दामध्ये या एचा अ उच्चार होईल, काय उच्चार होईल? अ किंवा ॲ. लक्षात घ्या बरं का, काय सांगतो मी. जेव्हा दिलेल्या शब्दांमध्ये या एचा उच्चार जर अ होत असेल, ॲ होत असेल किंवा कधी कधी आ होत असेल, लक्षात घ्या, जर अ उच्चार होत असेल, ॲ उच्चार होत असेल किंवा आ उच्चार होत असेल तर या एचे हे तिघही 99% ऱ्हस्व स्वर आहेत, म्हणजे शॉर्ट व्हॉवेल साऊंड आहे. म्हणजे एचे ऱ्हस्व स्वर कोणते? अ, ॲ, आ. तसा आ नसतो जवळजवळ, पण काही केसेसमध्ये we can consider this, त्याच्यामध्ये आपण विचार करू शकतो है ना स्पेलिंगनुसार. त्याच्यानंतर हा जो ई आहे, ई, याचा ऱ्हस्व स्वर होतो ई. ई. आता हा ई म्हणजे काय? पहिली विलांटी. आणि हा ई म्हणजे काय हो? दुसरी विलांटी. मग हा दुसरी विलांटी म्हणजे दीर्घ, पण आपल्याला दीर्घ नकोय, लक्षात घ्या. काय सांगत आहे मी? आपल्याला दीर्घ नको. काळजीपूर्वक ऐका to what I am explaining. मी काय स्पष्टीकरण देत आहे, त्याशिवाय you can't understand anything. काही समजणार नाही तुम्हाला. अतिशय in a simple language I am explaining. खूप सोप्या भाषेत सांगत आहे मी तुम्हाला, राईट? या ईचा उच्चार काय होतो? ई. त्याचे अनेक उच्चार आहेत, पण आपल्याला ऱ्हस्व स्वर म्हणजे काय म्हणू आपण त्याला? शॉर्ट वॉवेल साऊंड. या ईचा काय होतो? ई. हा आयचा काय होतो? याचा पण ई होतो आणि इथं कधी कधी ए पण होतो. हा, लक्षात घ्या, या ईचा ऱ्हस्व स्वर ई किंवा कधी कधी ए होतो. हा जो ओ आहे, लक्षात घ्या बरं एक गोष्ट, हा ओ जो आहे, या ओचा ऱ्हस्व स्वर आ, अ होतो. काय होतो? अ. आणि हा जो यू आहे, या यूचा ऱ्हस्व स्वर अ होतो. याचे अनेक आहेत उच्चार यांना सोडून, पण ते दीर्घ उच्चार आहेत. याचे पण अनेक उच्चार आहेत, पण या दोन उच्चारांना सोडून ते दीर्घ उच्चार आहेत. याचे पण अनेक आहेत, याचे पण अनेक आहेत, याचे पण अनेक आहेत. म्हणजे मी जे फळ्यावर लिहिलेले आहेत का, A E I O U, या पाचही स्वरांचे मी शॉर्ट वॉवेल साऊंड लिहिलेले, म्हणजे ऱ्हस्व स्वर. आलं लक्षात? मग लक्षात घ्या बरं का. मग आता मला काय सांगायचंय तुम्हाला, इकडे लक्ष द्या. मला काय एक्सप्लेन करायचंय तुम्हाला की जेव्हा शब्दाच्या स्पेलिंग मध्ये, म्हणजे एखाद्या शब्दामध्ये, लक्षात घ्या बरं का, एखाद्या शब्दामध्ये जर A E I O U या पाच जणांपैकी कोणताही स्वर, या पाच जणांपैकी कोणताही स्वर जर शब्दांमध्ये असेल आणि त्यांचा उच्चार जर याप्रमाणे ऱ्हस्व स्वर होत असेल, तर या ऱ्हस्व स्वरानंतर, म्हणजे या पाचही जणांनंतर, ऱ्हस्व स्वरानंतर जर डबल एफ येत असेल तर डबल एफ लिहावा, डबल एस येत असेल तर डबल एस लिहावा, डबल एल येत असेल तर डबल एल लिहावा आणि डबल यू येत असेल तर डबल यू लिहावा. पण यांचा उच्चार काय असावा? ऱ्हस्व असावा. मग कसं बघा, तुम्हाला सांगतो मी. मी पहिला शब्द लिहित आहे इफेक्ट, इफेक्ट. त्याच्यानंतर सफिशंट. लक्षात घ्या बरं का, कन्फ्यूज होऊ नका. मी डबल एफ ची माहिती देते तुम्हाला. सफिशियंट. त्याच्यानंतर बघा डिफिकल्ट, डिफिकल्ट. त्याच्यानंतर बघा मल्टी, मल्टी. त्याच्यानंतर क्लिप, Clip, right? Multi नाही हा, क्लिप. त्याच्यानंतर एक शब्द अजून देऊ शकतो मी तुम्हाला, कॉलेज, सॉरी कॉलेज पण नाही, बफेलो. लक्षात घ्या. तर in front of you there are five words आणि मी तुम्हाला सांगत आहे डबल एफ केव्हा आहे तो शब्दांमध्ये. लक्षात घ्या. Effect, effect. मग मी काय सांगितलं, या ईचा जर स्वर ई होत असेल, ऱ्हस्व स्वर होत असेल, तर या ई नंतर एफच्या दृष्टीने डबल एफ लिहावा, म्हणजे इफेक्ट. बघा, ई इफेक्ट, समजतंय ना? त्याच्यानंतर सफिशंट, सफिशंट म्हणजे पुरेसे. मग आता सफिशंट मी काय म्हटलं तुम्हाला की दिलेल्या शब्दामध्ये जर ऱ्हस्व स्वर असेल, आता यू आलेला आहे, मग सफिशंट, लक्षात घ्या, सफिशंट या स्पेलिंग मध्ये यूचा काय उच्चार होते? अ. बघा, स, सफिशंट, मग अ उच्चार होत असल्यामुळे काय आलं? डबल एफ आला. लक्षात घ्या, म्हणजे मी लिहिलेलं बरोबर आहे असं त्याच्यावर ते. त्याच्यानंतर काय शब्द लिहिला मी? डिफिकल्ट. डिफिकल्ट, बघा, डिफिकल्ट स्पेलिंग मध्ये या आयचा उच्चार काय होते? ई, ऱ्हस्व ई, म्हणून या आय नंतर काय आला? डबल एफ आला. बघा, त्याच्यानंतर मी लिहिलेलं आहे बफेलो. बफेलोच्या स्पेलिंग मध्ये पण हा जो यू आहे, यू, याचा काय उच्चार होत आहे हो? अ. म्हणून तिथं काय आलेला आहे? डबल एफ आलेला आहे. आता मी शेवटचा शब्द लिहिलेला क्लिप. क्लिप, इथं आय हा बघा ऱ्हस्व स्वर म्हणून आलेला आहे, म्हणून या आय नंतर काय आहे? Double F. म्हणजे मला काय म्हणायचे आहे, या पाचही स्वरांपैकी शब्दामध्ये यांचा उच्चार जर ऱ्हस्व होत असेल तर त्याच्यानंतर बिनधास्त डबल एफ वापरा, जर स्पेलिंग तयार करायची असेल तर. मी बोललेलं कळत नसेल, समजत नसेल तर you can pause my video आणि again and again listen to what I said, to what I told, right? चला, पुसत आहे मी, हे पुसत आहे, लक्षात घ्या, समजून घ्या. आता डबल एफ तुम्हाला समजलं असेल, आता मी तुम्हाला डबल एस समजवतो, लक्षात घ्या. डबल एस, डबल एस केव्हा वापरतात लक्षात घ्या. मी काही शब्द लिहित आहे फळ्यावर. पहिला शब्द लिहिला मी ग्रास, ग्रास. दुसरा शब्द लिहिला मी ब्रास, राईट? त्याच्यानंतर मी तिसरा शब्द लिहितो ॲसेस, ॲसेस. त्याच्यानंतर लिहित आहे मी शब्द बॉस. बघा, बॉस, बॉस, राईट, बॉस. त्याच्यानंतर पजेस, पजेस. लक्षात घ्या, पजेस, डिस्कस. एकदा तुम्हाला हे समजलं का, तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. मॉस. ओके, आता इकडे बघा सगळ्यांनी हा. मी काय सांगितलं तुम्हाला? जर दिलेल्या शब्दांमध्ये या एचा उच्चार जर आ होत असेल, लक्षात घ्या बरं का, दिलेल्या शब्दांमध्ये या एचा उच्चार जर आ होत असेल आणि त्याच्यानंतर जर डबल एस वापरायचं असेल, तर सिंगल एस न वापरता तुम्ही डबल एस वापरा. Your spelling will be correct, right? दुसरा शब्द एक्सप्लेन करत आहे, तोच नियम आहे. बघा, इथं सुद्धा ए नंतर डबल एस आलेला आहे इथं. आता बघा, या ग्रास शब्दामध्ये एचा उच्चार काय होता? आ. ब्रास शब्दामध्ये एचा उच्चार काय झाला? आ. पण या तिसऱ्या शब्दामध्ये इथं आ उच्चार नाही, तर या एचा उच्चार आहे ए. काय आहे? ए. म्हणून एसेस, एसेस. आणि बघा, या ईचा पुन्हा उच्चार ए येडक्याचा झाला, म्हणून इथं देखील डबल एस आहे. म्हणजे मी तुम्हाला सांगितलं ना, ए चे हे उच्चार असले पाहिजेत, ई चे हे उच्चार असले पाहिजेत, आय चे हे उच्चार असले पाहिजेत, ओ चे हे उच्चार असले पाहिजेत आणि यू चे हे उच्चार असले पाहिजेत. त्याच्यानंतर 100% डबल एफ येईल, त्याच्यानंतर 100% डबल एस येईल, त्याच्यानंतर 100% डबल एल येईल, त्याच्यानंतर 100% डबल झेड येईल. कुणी कुणी याला फ्लॉस रूल पण म्हणतं बघा इंग्लिशमध्ये, फ्लॉस रूल. हा, आलं लक्षात? त्याच्यानंतर बघा, बॉस. या ओ नंतर डबल एस आलेला आहे. मग ओ नंतर डबल एस का आला? कारण हा जो ओ आहे का, याचा उच्चार झाला ऑ. मी सांगितलेला उच्चार बघा, लक्षात घ्या. Possess, possess. आता इथं ओचा उच्चार जर अ जरी होत असेल, पण लक्षात घ्या, इथं ओ असल्यामुळे काय? Double S. आणि पुन्हा पुन्हा बघा, ई नंतर डबल एस आहे, म्हणजे या ईचा उच्चार काय होतो इथं? ए. समजून घ्या बरं का, don't confuse, confuse होऊ नका. पजेस. त्याच्यानंतर डिस्कस. बघा, हा जो यू आहे का यू, या यूचा उच्चार काय होतो? अ. मग अ हा काय आहे? यूचा ऱ्हस्व स्वर आहे. मग ऱ्हस्व स्वर असल्यामुळे या यू नंतर काय आलेलं आहे? Double S. तसंच मॉसच्या स्पेलिंग मध्ये या ओचा उच्चार काय झाला? अ. म्हणून मॉस. याचा स्क्रीनशॉट घ्या वाटल्यास, समजून घ्या, राईट? तुम्हाला युट्यूबवर अनेक व्हिडिओ भेटतील न भेटतील, पण एक मराठी माणूस म्हणून माझी जिद्द आहे, एक महाराष्ट्राचा मला अभिमान आहे, तसा सगळ्या राज्यांचा अभिमान आहे. बट I am born in Maharashtra, so that I am proud of my Maharashtra. Are you getting to what I say? समजतंय ना तुम्हाला? मला अभिमान आहे की प्रत्येक गरीबातला गरीब विद्यार्थी, गरीबातला गरीब पालक, कोणी शिक्षक जरी माझा व्हिडिओ बघत असेल तर they can learn a lot. खूप काही शिकू शकतात. Even you can teach me, तुम्ही पण शिकू शकतात मला, नो प्रॉब्लेम, राईट? येते लक्षात? बघा, आता तुम्हाला मी डबल एफ समजवला, डबल एस समजवला आणि आता मी डबल एल ची काही उदाहरण घेत आहे. बघा, मी फळ्यावर काही स्पेलिंग लिहित आहे. बघा, इकडे लक्ष द्या. Ball, ball, call, tall, hall, right? त्याच्यानंतर बघा, कॉलेज, कॉलेज, त्याच्यानंतर कॉलेज नंतर field, field, then another word is killed. तुम्ही म्हणणार हे काय आहे? This is my notebook. मी स्वतःची नोट्स काढतो. आपण किती शब्द लक्षात ठेवणार, किती रूल्स लक्षात ठेवणार? मी तुम्हाला शिकवत असताना किंवा एक्सप्लेनेशन देत असताना ऐनवेळी अचानक शब्द आठवत नाही, तर हे स्वतःच्या भाषेत काढलेली नोट्स आहे, राईट? हा, त्याच्यानंतर बघा, स्पेल किंवा स्पेलिंग म्हणू आपण, हा? लक्षात घ्या, स्पेलिंग. त्याच्यानंतर अजून घेऊ आपण शब्द वेल, त्याच्यानंतर टेल, त्याच्यानंतर बुल, सॉरी बुल नाही, राईट? बघा, इकडे बघा, डबल एफ मी तुम्हाला एक्सप्लेन केला, डबल एस तुम्हाला एक्सप्लेन केला, आता डबल एल आपल्याला एक्सप्लेन करतोय काही शब्दांच्या मदतीने. लक्षात घ्या, हा जो ए आहे आणि या ए नंतर डबल एल आलेला आहे, लक्षात घ्या, तेव्हा हा जो ए आहे का ए, याचा उच्चार होतो ऑ. मग शब्दामध्ये एचा उच्चार जर ऑ होत असेल, दिलेल्या शब्दामध्ये एचा उच्चार जर ऑ होत असेल आणि त्याच्यानंतर जर आपल्याला एल लिहायचं असेल तर एक एल न लिहिता डबल एल लिहावा. पण केव्हा? त्या एचा उच्चार काय झाला पाहिजे? ऑ झाला पाहिजे. म्हणून बघा, ball, call, tall, hall, fall, small, तुम्ही हजारो शब्द घेऊ शकता, लक्षात घ्या. त्याच्यानंतर आता हा जो ओ आहे का कॉलेजच्या स्पेलिंग मध्ये, कॉलेजच्या स्पेलिंग मध्ये हा जो ओ आहे तर या ओ चा उच्चार काय होतो?
काय होतो? ओचा उच्चार ऑ. काय होतो? ऑ. मग या दिलेल्या शब्दामध्ये ओचा उच्चार ऑ होत असल्यामुळे ऑ उच्चार झाल्यानंतर पुढे जर आपल्याला एल लिहायचं असेल तर एक एल न लिहिता डबल एल लिहावा, तेव्हा ती स्पेलिंग बरोबर येईल. समजतंय ना? बघा, फील्ड. आता हा फील्ड म्हणजे क्रियापदाचं भूतकाळी रूप आहे, याचे वर्तमानकाळी रूप आहे fill. Fill, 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 filling. Fill म्हणजे भरलेले, भरलेले आणि इथं भरणे, भरलेले, भरलेले. वर्तमानकाळी म्हणून भरणे किंवा भरतो आणि फिल्ड म्हणजे भरले, राईट? मग या आयचा उच्चार जेव्हा ई होतो, ऱ्हस्व ई, लक्षात घ्या, ऱ्हस्व ई, तेव्हा या ऱ्हस्व ईचा उच्चार झाल्यानंतर जर एल लिहायचं असेल तर सिंगल एल न लिहिता डबल एल लिहावा, राईट? हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. फिल. तसंच किल्ड त्याचप्रमाणे. त्याच्यानंतर स्पेलिंग बघा, लक्षात घ्या, स्पेलिंग ई नंतर डबल एल आलेला आहे. मग मी काय सांगितलं तुम्हाला? ऱ्हस्व स्वर समजताना या ईचा उच्चार काय झाला पाहिजे? ए. मग या ईचा उच्चार जर ए होत असेल आणि त्याच्यानंतर जर एल लिहायचं असेल तर एक एल न लिहिता दोन एल लिहावे. Are you getting? समजतंय? त्याच्यानंतर टेल बघा, इथं पण ईचा उच्चार काय झाला? ए. इथं वेल, ईचा उच्चार काय झाला? ए. समजतंय ना मी काय म्हणत आहे? याचा पण स्क्रीनशॉट घ्या वाटल्यास. मग तुम्हाला सुरुवातीला वाटलं असेल की चव्हाण सर आपल्याला डबल एफ समजवत आहेत, डबल एल चे एक्सप्लेनेशन करत आहेत, डबल एफ, सॉरी, झेडचे एक्सप्लेनेशन करत आहेत, तर ते एक्सप्लेनेशन करत असताना ए, ई, I, O, you मध्येच का घेतलं? तर ए, ई, I, O, you जर घेतलं नसतं, त्यांचे जर ऱ्हस्व स्वर तुम्हाला सांगितले नसते, म्हणजे इंग्रजीमध्ये शॉर्ट व्हॉवेल साऊंड, तर आता मला बोलता आलं नसतं ए विषयी, या ई विषयी, या ई विषयी, या आय विषयी, या ओ विषयी मला बोलता आलं नसतं. कारण या ए, ई, I, O, you हे पाच स्वरांचे जे काही शॉर्ट साऊंड आहेत, या शॉर्ट साऊंड नंतर नेहमी डबल एफ येतो, नेहमी डबल एल येतो, नेहमी डबल एस येतो आणि नेहमी डबल झेड येतो. हे काल पण सत्य होतं, आज पण सत्य आहे आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा सत्य आहे. राईट? चला, आता शेवटचा डबल झेड का येतो, डबल झेड का येतो ते सांगतो मी तुम्हाला. डबल झेड, डबल झेड, डबल झेड सांगतो तुम्हाला, राईट? आता बघा, डबल झेड, डबल झेडची काय उदाहरणं आहेत? डीजी. काय म्हटलं मी तुम्हाला? DG, right? त्याच्यानंतर डीजी नंतर बज. बज हा 22 नाही, हा डबल झेड आहे बरं का, हे तू म्हणणार 22 काढला. त्याच्यानंतर पझल, पझल. आणि त्याच्यानंतर जॅज, जॅज. आता जॅजचा अर्थ काय होतो? हा एक संगीताचा प्रकार आहे. लक्षात घ्या की मी काय म्हटलं की दिलेल्या शब्दामध्ये जर आयचा उच्चार ऱ्हस्व ई होत असेल, कोणता ई होत असेल? ऱ्हस्व ई, तर या ऱ्हस्व ई नंतर डबल झेड येऊ शकतो, डबल एस येऊ शकतो, डबल एल येऊ शकतो, नो प्रॉब्लेम. तसंच दिलेल्या शब्दामध्ये यूचा उच्चार जर अ होत असेल, काय? अ, तर या अ उच्चारानुसार डबल झेड येऊ शकतो, डबल एल येऊ शकतो, डबल एस येऊ शकतो. Are you getting? त्याच्यानंतर बघा, इथं पण या यूचा उच्चार काय आहे? अ, राईट? आणि इथं जॅज हा जो ए आहे याचा उच्चार आहे ॲ. काय आहे? ॲ. मग पुन्हा सांगतो, जर दिलेल्या शब्दांमध्ये ए, ई, I, O, U या पाचही स्वरांचा उच्चार हा ऱ्हस्व होत असेल तर या ऱ्हस्व स्वरानुसार कधीही डबल एल येतो स्पेलिंगमध्ये, कधीही डबल झेड येतो, कधीही डबल एस येतो किंवा इतरत्र जे काही डबल अक्षर येतात त्यांना सुद्धा या पाचही स्वरांचे ऱ्हस्व स्वराचे नियम लागू आहेत. तर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला? या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा की जेणेकरून त्यांना नॉलेज मिळेल. Okay, thank you very much. धन्यवाद.